नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, उद्या दिनांक 18 मार्च 2025, वार मंगळवार, कळवण तालुक्यामध्ये आपण टोमॅटो आणि मिरची या पिकावरती एक मोठे चर्चासत्र आयोजित केलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करेल की या चर्चासत्राचा सर्वांनी लाभ घ्यावा, कारण उन्हाळी हंगामामध्ये इथून मागे आपण पीक व्यवस्थापन जे करत होतो ते इझिली आपण करू शकत होतो, परंतु मागच्या 2 ते 3 वर्षापासून उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला टोमॅटो असेल, मिरची असेल या पिकांसाठी जास्त करून क्लायमेट चेंजला खूप जास्त प्रमाणामध्ये फेस करावं लागतं आहे. मग पानांच्या वाट्या होणं, व्हायरसचा अटॅक मोठ्या प्रमाणात येणं, थ्रिपचा अटॅक मोठ्या प्रमाणात येणं, ह्या गोष्टी उन्हाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात जाणवत आहेत. म्हणून त्याच्यासाठी आपण एक 4 वक्त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिले वक्ते आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत ते म्हणजे वीरेंद्र थोरात सर, ज्यांचं विश्व हायटेक नर्सरी म्हणून एक मोठं नर्सरीचं एक फाउंडेशन आहे आणि या माध्यमातनं ते वेगवेगळ्या पिकांच्या रोपांच्या सप्लायमध्ये काम करतात. आणि सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे त्यांचं हंगामानुसार व्हरायटी सिलेक्शन हा जो विषय आहे, याच्यामध्ये खूप गाढा अभ्यास आहे, खूप टेक्निकल पर्सन आहेत आणि आपल्याला ते त्याचबरोबर थोडं ग्राफ्टेड टोमॅटोविषयी जे शेतकऱ्याच्या मनामध्ये जे गैरसमज आहेत किंवा समज आहेत हे सुद्धा आपल्याला क्लिअर करणार आहेत. त्याच्यानंतर थोडे काही विषय उन्हाळी हंगामामध्ये ज्या मेकॅनिकल आणि कल्चरल प्रॅक्टिसेस आहेत त्याच्याविषयी पण ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. दुसरे वक्ते आपल्याला गणेश नाजीरकर सर, जे फ्रूटवाला बागायतदार फाउंडेशनला चालवतात, ते आपल्याला टोमॅटो पिकामध्ये उन्हाळी हंगामामध्ये मेजरली काय काय काळजी घेतली पाहिजे, मग त्याच्यामध्ये मल्चिंग पेपर हा जो विषय आहे याच्यावरती ते सखोल मार्गदर्शन करणार आहेत. दुसरा विषय त्यांचा मेजर असणार आहे तो म्हणजे ट्रॅप क्रॉप, त्याच्याविषयी त्यांचं मार्गदर्शन असणार आहे. स्प्रिंकलरचा वापर करून उन्हाळी हंगामामध्ये आपण टोमॅटो मिरचीचं मॅनेजमेंट कसं करू शकतो त्याविषयी ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर तुमचं क्रॉप कव्हरचा वापर करून आपण उन्हाळी हंगामामध्ये प्रोटेक्शन कसं करू शकतो, बरेचसे अजून काही विषय आहेत ते ॲड करून ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तिसरा, मी तुम्हाला उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो आणि मिरची पिकामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपण झाडाची किंवा पिकाची निगा चांगल्या पद्धतीने कशी राखू शकतो, फवारणीमधनं मॅनेजमेंट कसं करू शकतो, ड्रेंचिंगच्या शेड्यूल आपण कसं ठेवू शकतो आणि ड्रीपमधनं आपण कसं मॅनेजमेंट करू शकतो, या सर्व गोष्टींवरती मी स्वतः तुमच्याशी चर्चा करणार आहे. आणि चौथे वक्ते आपल्याला लाभलेले आहेत ते म्हणजे प्रतीक मोरे सर, ज्यांचं इन्सेक्टिसाईड इंडिया ह्या कंपनीमध्ये ते चीफ ॲग्रॉनॉमिस्ट म्हणून ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करतात.
तर ते आपल्याला पूर्ण टोमॅटो आणि मिरचीमध्ये येणारे रोग, येणारे किडी, व्हायरस याच्याविषयी सखोल मार्गदर्शन करणारे. चारही वक्ते हे अत्यंत स्पेसिफिक आहेत, स्पेसिफिक सब्जेक्ट आहे आणि आपल्याला ह्या वक्त्यांना टाईम थोडा जास्त लागणार असल्यामुळे आपण संध्याकाळी मीटिंग न ठेवता ती 4च्या शेड्यूलमध्ये ठेवलेली आहे. 4 ते साधारणतः 7:30 7पर्यंत आपल्याला सर्व संपवायचं आहे. नंतर जेवणाचा प्रोग्राम आहे आणि मग तो कार्यक्रम आपला संपेल. तर कृपा करून सर्व कळवण तालुक्यामधील, सटाणा तालुक्यामधील, देवळा तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांनी, मेजरली कसमादेमधील सर्व शेतकऱ्यांनी या चर्चासत्राचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.